हे हे जे म्हणजे विचार कर त्याने त्या संबंधित व्यक्तीला किती त्रास दिला असेल की त्यांनी महासाहेबांच्या पुतळ्यावर अशा पद्धतीची हरकत करण्याची हिंमत केली म्हणून बोलतो ना हे ठा उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे त्यांचा मुलगा हे दोन्हीशी चारशो बीस आहेत लोकांना फसवणं आणि सर्वात मोठे दोघेही फ्रॉड आहेत आणि अशा लोकांमुळे आज बाळासाहेब ठाकरे आणि मासाहेबांची जे नावाची जी बदनामी होते ना त्याचं मुख्य कारणच उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे आहे त्याला पहिल्या चारशे बीचीच्या फ्रॉड केसमध्ये उद्धव ठाकरे आदित्य ठाकरेला अटक करा पहिलं अशी मागणी मी पहिलं सरकारकडे जाऊन करणार आहे की व पहिलं करा हे असे फ्रॉड अगर समाजामध्ये फिरायला लाग लागले आणि फसवलं कोणाला मराठी माणसालाच फसवलं मराठी माणसाच्या नावाने घालण्या राजकारण करणारे मग तो पावस करत ना कोण होता तो मराठीत होता ना, ना? कधी पत्राच्या लोकांना संपवायचं कधी त्या शिवडी बिवडीच्या आजूबाजूच्या मॉल तिकडच्या लोकांच्या जागा लुटायच्या आता ह्या पावसकर नावाच्या मराठी माणसाचं घर का लुटलं मग मा? मग मां मराठी माणसाच्या नावाचं राजकारण का करता तुम्ही त्यांचंच घर लुटताय ना मग तुम्ही खर्च हो फडणवीस यांच्या बॅनरवर झालं हो लक्षात घ्या फडणवीस साहेब राज्याचे मुख्यमंत्री आहेत राज्याची जनता त्यांच्यावर प्रेम करणारी आहे म्हणून अशा कोणीही अगर आमच्या फडणवीस साहेबांचे बॅनर राज्यभर लावले असतील तर ह्याला हिरवी मिरची लागायची कारणच नाही ना मला कारणच नाही ह्याचे पहिले ह्याचा जो मालक होता तो पण पहिला फडणवीस साहेबांचे फोटो लावायचा स्वतःबरोबर दोन हजार चौदा ते एकोणीसमध्ये फडणवीस साहेबांबरोबरच फोटो लावायचा ना सामनामध्ये पण फडणवीस साहेबांचेच फोटो यायचे मग आता कशाला मिरची लागते फडणवीस साहेबांच्या एवढे लाखोनी चाहते आहेत करोडोनी आहेत कोणी अगर त्यांचा होर्डिंग बॅनर लावला असेल ते पण महाराजांना फुल टाकतं ना म्हणजे काय संजय राऊतला राजाराम राऊतला मोहम्मद अली जिल्ह्याला फोन फोटो फुल टाकताना उद्धव ठाकरेचा फोटो लावायचा होता का कारण का ते मोहम्मद अली जिन्नावाले झालेले आहेत ते त्याच्यामध्ये काय चुकीचं नाही असं वाटतं मला राहुल एक आता असा आरोप केला पत्रकार परिषद अरे बाबा त्याचे उमेदवार जिथे काँग्रेसचे उमेदवार जिंकून आले त्याच्यावर तो आरोप करतोय केव्हा इथे मतचोरी झाले पहिले ईव्हीएमच्या बद्दल विचारलं ईव्हीएम बद्दल काय झालं नाही तर मतचोरी बद्दल विचार आता आवाज जेव्हा हे लोकांकडे मोदी साहेबांच्या विरोधात यांच्याकडे काही प्रश्न नसल्यामुळे हां हे लोकांकडे काही मुद्दे नसल्यामुळे आणि लोकांच्या आ तुम्ही लोकशाही प्रधान आमच्या भारत देशावरच प्रश्नचिन्ह उभं करतायत मग अर्बन नक्सल आणि ह्यांच्यामध्ये फरक काय